म्हणजे सर आईने लहानपणापासून एक भजन शिकवलेलं आहे मला राष्ट्र संत तुकडोजी महाराज यांचं भजन आहे सर गे घे हरिनाम घे माया सारी सोडून दे हात लावणी नशिबाला तू रडतो ठाई ठाई तू म्हणशील पैसा अडका हा इथेच राहील सडका मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका आणि तो मडका पण फुटून जातो ते आपल्यासोबत इथ नाही वरती तू म्हणशील बायका पोरं हे तुझ्या मागचे चोर मेल्यावरती खापरं फोडतील तुझ्याच डोक्यावर म्हणजे तू कितीही कमव त्यांच्यासाठी शेवटी तुझ्याच नावाने तू पोचला जाशील तू म्हणशील घर दार हे इथेच राहील सारं मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर म्हणजेच स्मशानामध्ये म्हणजे तुम्ही किती अर्न करा हे मूल्य आणि शेवटी आपल्याला एकट्यालाच निघून जायचंय सो ही जर भावना डोळ्यासमोर ठेवली तर भ्रष्टाचार नावाची गोष्टच आपल्या डोळ्यासमोर येणार नाही आणि आज ह्या मंचावर मी सांगतो की हे तत्व आपण देखील अवलंबलं की आपल्याला हवं किती आहे मोजकस ना ते जर आपण मिळवलं आणि ह्या गोष्टी जर बंद केल्या तर नक्कीच आपला भारतही पुढे जाईल आपलं जग देखील पुढे जाईल सर आणि माणूस म्हणून आपण देखील पुढे जाऊ